प्रिय सज्जनांनो, आजच्या या मंगलमय प्रसंगी सकाळच्या वेळेला या ठिकाणी आपण या बिल्डिंगमध्ये आपली राहण्याची व्यवस्था केली होती. ही बस दिसते आतमध्ये आणि सर्व उपासक आता निघालेले आहेत रामाभार स्तूप बघण्यासाठी. आणि बघा इकडे गेल्या दोन दिवसापासून अगदी धुक्क आहे. बघा आपण बघत आहोत हे धुक्क अगदी जवळचं काही दिसायला तयार नाही आहे. पूर्ण जिकडे तिकडे पूर्ण धुक्का धुक्का पसरलेला आहे. आणि एवढ्या धुक्यामध्ये आपल्या धम्मसहलीतील उपासक बघा भगवंताला अभिवादन करण्यासाठी निघालेले आहेत. बघा हे धुक्क आहे, अगदी सकाळी सकाळी एवढ्या धुक्यामध्ये आपले उपासक आता निघालेले आहेत.
अंगुली मला म्हणते जी मला एक दोन नंबर लावायचा, मी नंबर चाल सेंड करते म्हणते.
सकाळची वेळ आहे, अगदी धुक्क पडलेलं आहे, पांढरं शिपत धुक्क आहे, अगदी जवळचं दिसायला काही तयार नाही आहे. एवढ्या धुक्यामध्ये का होईना परंतु आपले उपासक आता भगवंताला ज्या ठिकाणी अग्निसंस्कार दिला होता रामाभार स्तूप बघण्यासाठी आपले उपासक या ठिकाणाहून निघालेले आहेत. अगदी एका लाईनमध्ये रामाभार स्तूपाला वंदन करण्यासाठी निघालेले आहेत. आपण बघत आहोत हे धुक्क बघा, अगदी जवळचा माणूस दिसायला तयार नाही आहे, एवढं धुक्क पडलेलं आहे या ठिकाणी.
आई आई
सारखी कुणी
हा बरी, सगळ्याच तब्येत बरी, काही विषय
मला तुम्ही घेऊन द्या ना बाबा, माझे पैसे नाही ना.
हा पैसे आला तर पैसे आला.
प्रिय सज्जनांनो, आज आपण या ठिकाणी बघत आहोत एवढ्या मोठ्या धुक्यामध्ये थंडीच्या दिवसामध्ये आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी भगवंताच्या रामाभार स्तूपाला भेट देण्यासाठी ते सर्व निघालेले आहेत. भगवंताला चिवर अर्पण करण्यासाठी आपण बघण्यासाठी आलेलो आहोत रामाभार स्तूप.
हाच तो आहे रामाभार स्तूप.
मला असं वाटतं आईचं टाकलं मुलाच्या नावात आईनं जायचं आता आई कमवू दे ना.
आजच्या या मंगलमय प्रसंगी सकाळच्या वेळेला कुशीनगर येथील रामाभार स्तूपाला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. रामाभार स्तूपाला या ठिकाणी आपल्या हातामध्ये अगदी कमळाचं फूल घेऊन तथागतांना कमळाचं फूल अर्पण करण्यासाठी दोन्ही हातामध्ये फूल धरून अगदी हात जोडून या स्तूपाला या ठिकाणी अभिवादन करत आहेत. एका लाईनमध्ये अगदी शिस्तीमध्ये आपण बघत आहोत. बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धम्मसहलीतील सर्व उपासक आपण बघत आहोत. प्रिय सज्जनांनो, या ठिकाणी धुकं खूप पडलेलं आहे, अगदी जवळचं काही दिसायला तयार नाही आहे. थंडी आहे, बरंच थंडीचं वातावरण आहे. एवढ्या थंडीमध्ये का होईना
बुद्धं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि.
नाही पुढे पुढे. प्रिय सज्जनांनो, आपण बघत आहोत हा रामाभार स्तूप आहे आणि या स्तूपाला पूर्ण एक राऊंड मारण्यासाठी आपले सर्व उपासक या ठिकाणी स्तूपाला वंदन करत आहेत. हातामध्ये कमळाचं फूल घेऊन या स्तूपाला अभिवादन करत आहेत. संपूर्ण हे धुक्याचं वातावरण आहे. आपण बघत आहोत अगदी जवळचं काही दिसायला तयार नाही आहे. संपूर्ण धुक्क धुक्क या ठिकाणी पसरलेलं आहे. थंडीचे दिवस आहे, सकाळची वेळ आहे. एवढ्या थंडीमध्ये सुद्धा आपले उपासक या ठिकाणी रामाभार स्तूपाला भेट देण्यासाठी या ठिकाणी आपले उपासक या ठिकाणी आलेले आहेत. हा बघत आहोत रामाभार स्तूप. याच ठिकाणी भगवंताला अग्निसंस्कार केला होता. भगवंताच्या शरीराला याच ठिकाणी अग्निसंस्कार केला. तेच ठिकाण आहे कुशीनगर येथील रामाभार स्तूप. ज्या ठिकाणी भगवंताला अग्निसंस्कार दिला त्या ठिकाणाची हा इतिहास जिवंत राहावा म्हणून हा भरीव विटामध्ये हा स्तूप आपण बघत आहोत. या स्तूपाचं नाव आहे रामाभार स्तूप. हे बघा, इकडून आपले सर्व उपासक या ठिकाणी आलेले आहेत. पूर्ण एक राऊंड झालेला आहे त्यांचा.
धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
इथंच बसावं लागेल. एक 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 ठेवा. चला, इथं कॅमेरा दिसले पाहिजे म्हणजे मग तुम्ही लवकर लवकर पुढे दिसले पाहिजे. चला, अशा पद्धतीने या ठिकाणी अगदी सकाळच्या वेळेला आपल्या धम्मसहलीतील उपासक भगवंताच्या या स्तूपाला अभिवादन करत आहेत. अगदी श्रद्धेनं, नम्रतापूर्वक, शुद्ध अंतःकरणातून या ठिकाणी भगवंताच्या या स्तूपाला कमळाचं फूल या ठिकाणी अर्पण करत आहेत. धुकट वातावरण आहे, थंडीचे दिवस आहेत.
पुष्प अर्पण करून वंदन करून या ठिकाणी आपले उपासक बाजूला उभे आहेत बघा. धुक्यामध्ये दिसायला तयार नाहीत बघा. अतिशय दुःख या ठिकाणी पसरलेलं आहे.
जाइलो
हा इकडे बघ पिल्लू. हा करा वंदन करा, वंदन करा. बुद्धांग नमामि.
खाली खाली बसून, खाली बसून, खाली बसून करणार.
शाबास शाबास शाबास. बघा हे छोटस दिया धम्मस्थलीमध्ये असं एक ठिकाण सोडलं नाही तिने. भगवंताच्या पवित्र स्थळांना भेट देत आहेत.
परत एकदा बाई, परत एकदा बाई, परत एकदा कर, एकदा करा, परत कर एकदा.
ये पप्पा इकडे. आणखी एक वेळ, अजून एक वेळ. हो, हुशार आहे, हुशार आहे, हुशार. हा, अजून एकदा, आणखीन एकदा.
अजून एकदा करा.
असं जय हो जय हो. और भंते जी
ठीक है, कुशल
मैं वही सोच रहा था भंते तो दिख रही नहीं.
इधर बैठे थे ध्यान पे आवाज आपको सुने। अंदर में आ जाइए आप लोग, यहीं आइए। उधर कचरा है बहुत, उधर आ जाइए।
साधु साधु.
बैठिए गुरु जी इस पे,
यस
एक बैठ जाइए,
चला या दोघं तिघे या, तिघे या, तिघे या समोर या बाबा अलीकडे.
आ जाइए आप लोग भी बैठिए।
हां चला. हां सोनकांबळे साहेब इकडे बघा. हां करा वंदन.
आप लोग इधर चेहरा करके बैठ जाइए, बैठिए
काय झालं आई?
डबल कॅमेरा द्यायला पाहिजे.
बैठ जाइए, आ जाइए आप लोग भी आइए, सभी लोग आ जाइए इधर।
करा म्हणलं.
माग माग वा, माग माग वा, वाचले माग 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 माग. नाही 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 नाही, ते म्हणते रस्ता जाऊ दे म्हणते.
रस्त्याच्या बाजूला बसा, रस्त्याच्या बाजूला बसा. समोर चला, समोर चला, समोर समोर चला.